भारतीय जनता पार्टीचे खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, शिवसेनेचे पालकमंत्री संजय शिरसाटजी, आमचे सहकारी आमदार अनुराधाताई चव्हाण, आमचे आमदार संजय केणेकरजी आणि शिवसेनेचे खासदार भुमरे साहेब, शिवसेनेच्या आमदार संजनाताई आणि बोरनारे साहेब, अशी सर्व मंडळी आणि आमचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायतेजी, सुहास शिरसाटजी आणि शिवसेनेचे आमदार भुमरे, बापू भुमरे साहेब आणि आमचे रमेश पवार आणि सर्व अशाच्या उपस्थितीमध्ये दोन बैठका झाल्या आणि या दोन बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टी ही 27 ठिकाणी जिल्हा परिषदच्या निवडणुका लढतील आणि त्याच्याच खालचे गण पण ते लढतील. त्याच पद्धतीने शिवसेना हे 25 जिल्हा परिषदचे सर्कल लढतील आणि खालचे गण ते लढतील. फक्त 11 ठिकाण जे सिल्लोडचे आहेत तिकडे आमची मैत्रीपूर्वक लढत होणार आहे. आम्ही तिकडे लढणार आहोत आणि शिवसेनाही लढणार आहे. त्यामुळे जवळजवळ 52 ठिकाणची आमची युती झालेली आहे आणि या युतीची यादी आम्ही तुम्हाला एक अर्ध्या तासात टाईप करून सगळ्यांच्या सह्या करून आपल्यासमोर ती सादर करू आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या छत्रपती संभाजीनगरचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा महायुतीचा होईल.
युती पण आहे आणि मैत्रीपूर्ण लढती पण आहे.
Save साहेब, असं काय घडलं नेमकं किंवा मनपाला न घडलेली महायुती इथं झाली एका दोन बैठकात?
मनपामध्ये आम्ही प्रयत्न केला, त्यावेळेस अनेक इच्छुक होते, या ठिकाणी पण अनेक इच्छुक आहेत, आम्हालाही माहिती आहे अनेक लोकांना, पण आम्ही त्या लोकांना कुठे ना कुठे पुढे संधी देऊ या पद्धतीने पण आणि युती करावी असा सर्व आमच्या नेत्यांचाही इच्छा होती, आमची सर्वांची इच्छा होती की युती झाली पाहिजे आणि म्हणून आज आम्ही सगळ्यांनी बसून 2 दिवसात युती झाली.
पण सिल्लोड सोयगावला तुम्ही कसं काय ऍडजस्ट केलं? कारण
सिल्लोड सोयगावमध्ये ते ना मुख्यमंत्री आल्यावर बैठकीला येतात ना कामाला येतात. पालकमंत्र्यांनी त्यांना फोन केला, ते आले नाही बैठकीला. त्यांनी आज सकाळी जे व्हिडिओवर स्टेटमेंट दिलं की मी स्वतः वैयक्तिक लढणार आहे माझं, तर मग आम्ही निर्णय केला की आम्ही त्यांच्या 11 जागी आम्ही आमचे बी फॉर्म देऊ.
मग ती मैत्रीपूर्ण लढत कशी म्हणता येईल?
म्हणजे याचा अर्थ सिल्लोड सोयगावमध्ये
मैत्रीपूर्वक नाही म्हणणार, आम्ही समोरासमोर लढणार आहोत. मैत्रीपूर्वक याच्याकरता की आमचा मित्रपक्ष आहे, त्यांच्या त्या पक्षातून ते लढणार असते. आता माहित नाही पुढचे त्यांची काय स्ट्रॅटेजी आहे, ते वेगळा पक्ष स्थापन करतात का माहित नाही.
सिल्लोडमध्ये सिल्लोड सोयगावमध्ये असं ठरवायचं का की बाबा हे
त्यांच्या अंतर्गत वादामुळे तुम्हाला वेगळं लढावं लागतंय का तिथं?
त्यांच्या अंतर्गत वादामुळे नाही, ते आज शिवसेनेची कितपत म्हणजे कमिटेड आहेत आम्हाला माहीत नाही. त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं जर त्यांनी बी फॉर्म दिला तर आम्ही सगळ्या 11 ठिकाणी बी फॉर्म देऊ.
Save साहेब, म्हणजे अब्दुल सत्तार आता.
सिल्लोडमध्ये सोयगावमध्ये हे युती नाही असं सांगायचं का?
100% सिल्लोडमध्ये युती नाही.
थांबा थांबा, बोलू द्या कॅमेरा.
धन्यवाद, धन्यवाद.
चला.
त्यामुळे जरी शिरसाट यांनी म्हटलं की आमची जिल्ह्यात सगळीकडे युती झाली, त्यांनी त्याही वेळेला अब्दुल सत्तार यांच्या सिल्लोडबद्दल उत्तर द्यायचं टाळलं होतं, पण Atul Save यांनी स्पष्ट केलं 52 जागांवर महायुती निश्चित आहे.